Bhokardan तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण. उपोषणकर्ते बहादूर सिंग मानसिंग जाधव, सेवानिवृत्त लिपिक, तहसील भोकरदन यांना माननीय सर्वोच्च न्यायालयाचे आदेश दिनांक सात सप्टेंबर दोन हजार बावीस व महाराष्ट्र शासन दिनांक तेवीस मे दोन हजार तेवीसच्या आदेशानुसार दिनांक एकतीस मार्च एकोणीसशे सत्त्याण्णवपासून कायम सेवाग्राह्य धरून सेवानिवृत्ती वेतन पेन्शन मिळावी म्हणून दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस सोमवारपासून तहसील कार्यालयासमोर भोकरदन येथे अमर उपोषण सुरू आहे. यावेळी अंबादास कोंडीबा सहाणे, उपाध्यक्ष, राज्य कार्यकारी संघटना, किशोर मुळे, सरचिटणीस, मास्टर असिस्टंट कर्मचारी संघटना जालना, श्रीमंत पाटील खेंडके, उपाध्यक्ष जालना, गणेश इनामदास, सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य, D S Ghuge, A P Bankar, Ashok Hiwale, P S Nevaskar, Shaikh Hamid, Shaikh Abdul, Subhash वा वाघमारे या सर्वांचा त्या मास्टर असिस्टंट कर्मचारी संघटना जालना यांच्या वतीने किशोर मुळे, सरचिटणीस, मास्टर असिस्टंट कर्मचारी संघटना जालना यांनी दिलेली प्रतिक्रिया. नमस्कार, आपलं नाव काय?
माझं नाव किशोर मुळे. मी मस्टर असिस्टंट कर्मचारी संघटना जिल्हा जालनाचा सरचिटणीस आहे. आज आमची पूर्ण राज्य कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणी, आदरणीय सहाणे साहेब सहाणे साहेब अध्यक्ष, इनामदार साहेब राज्याचे उपाध्यक्ष, खेंडके पाटील उपा उपाध्यक्ष, कोषागार आमचे घुगे साहेब आणि सगळी बॉडी आमची या ठिकाणी आज आलेली आहे.
हे जे तुमचे कालपासून सोमवारपासून जे उपोषण चालू आहे तुमचं, तर तुमच्या मागण्या काय आहे?
आमच्या मागण्या अशा आहेत साहेब की आम्ही रोजगार हमी योजनेच्या हजेरी सहाय्यकामधून आमचं शासन सेवेत समावेशन झालेलं आहे आणि समावेशन झाल्याच्यानंतर दोन हजार चारला आम्ही या स वेगवेगळ्या शासनाच्या कार्यालयामध्ये सेवेनुसार लागलेलो आहे. आमच्या काही लोकांच्या सेवा या पेन्शनला दहा वर्ष लागतात, किमान दहा वर्ष न बसल्यामुळे आम्ही शासनाच्या आम्ही संघटनेच्या मार्फत सुप्रीम कोर्टापर्यंत लढलो. सुप्रीम कोर्टानं आम्हाला दोन हजार बावीसमध्ये आम्हाला निकाल दिला की बा सत्त्याण्णवपासून यांची सेवा धरावी जेणेकरून पेन्शन लागू होईल. आज आमची एक के बी जाधव या तहसीलमध्येच नोकरीला होते आणि नोकरीला असताना त्या ठिकाणी त्यांना सेवेमध्ये दोन हजार तेरा ते सेवानिवृत्त झाले. त्यांचे फक्त नऊ नऊ वर्षे त्यांची सेवा झाली, परंतु सत्त्याण्णवपासून आमचा निकाल सेवा धरावा म्हणून दिलेला आहे आणि महाराष्ट्र शासनाने सुद्धा यांना पत्रव्यवहार केला आहे, आदेश दिलेले आहेत. परंतु या तहसीलदाराच्या हलगर्जीपणामुळे आज रोजी त्यांचं सेवा पुस्तकसुद्धा परिपूर्ण नाही आणि त्यांच्या सेवेचे कुठल्याही प्रकारचे पेन्शनचे केस पेपर माननीय जिल्हाधिकारी किंवा ले महालेखापाल नागपूर यांना पाठवलेले नाही. फक्त तहसीलच्या कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे. जर सर मांडीला मांडी लावून काम करणारा आपला जर कर्मचारी असेल तर अशा माणसाचं काम हे कसं व्हायला पाहिजे? डिपार्टमेंटनं सख्या भावाचंच काम आहे ना, यांनी तातडीने त्या व्यक्तीचं काम करायला पाहिजे. परंतु आज एक वर्षापासून पेन्शनसाठी संबंधित व्यक्ती त्या ठिकाणी चकरा मारतो आणि शासनाचा निर्णयसुद्धा सुप्रीम कोर्टाचा निर्णय सुद्धा लागून एक वर्ष होत आले, यांनी अद्यापर्यंत कुठल्या प्रकारच्या पेन्शनची कारवाई केली नाही. त्यामुळे त्यामुळे नाईलाजानं त्यांना या उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागला.
ठीक.
संबंधित हे अतिशय गरीब, त्यांना शुगर, बी पी अशा प्रकारचे अनेक असह्य रोग आहेत, तरी याच्यामध्ये उपासमारीची वेळ आल्यामुळे त्यांना हा निर्णय घ्यावा लागला आणि त्यांच्या पाठीशी आमची राज्य कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणी पूर्णपणे त्यांच्या पाठीशी खंबीर उभी आहे.
ठीक आहे, thank you.